काय लावलं हा? काय बंद केलीस? थांब, परत चालू करते. थांब, ते चालू करते. आता चालू झाली, चालू झाली. सारखे बंद करू.
गांड्यात बंद केल्या वाटतं.
देखडे देखडे.
मी चालू करतो ना, मी चालू करतो.
दे, मी दे, चालू करते.
चालू करतो ना.
तुला नाही येत तुला.
तुला नाही, तुला चालू नाही. नाही, तू मी मोठा आहे.
तू मोठा आहेस? कोण बोलला मोठा आहेस तू?
चालू आहे हा.
नाही. दे, मी दे दे, चालू करतो ते.
नाही, मी चालू करतो.
अरे, तुला नाही येणार.
तुला नाही, मी मोठा आहे.
तू मोठा आहेस तू, मग तुला येत नाही सगळं चालू करता. बरं, चालू कर, बघूया.
आली हा.
अरे हो रे, तुला आली चालू करताना. कसं काय चालू केलास तू? हा, चालू कशी केलीस तू? आता काय करू नको, बटन दाबू नको आता, परत बंद होईल बटन. आता रिमोट ठेव हातातून, ठेव आता, ठेव रिमोट हातातून ठेव, खाली ठेव. हा.
मी इथे ठेवतो.
आता बघ आता.